नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, तुमचंही मॅचिंग सेंटर असेल आणि तुम्हालाही होलसेल मध्ये मॅचिंग सेंटर साठी कलेक्शन हवं असेल तर व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओला लास्ट पर्यंत बघा, कारण की तुम्हालाही माहिती पडणार की इथे आमच्याकडे काय काय वस्तू अवेलेबल असतात, सोबत सोबत ते जे कलेक्शन असतात त्यांचे रेट काय असतात. तर मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवे असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत सोबत बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की व्हिडिओ जसेही अपलोड होतात बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळतं. तर मित्रांनो, लास्ट पर्यंत व्हिडिओ पहा. तर इथे पाहू शकतात मी आज तुमच्या मॅचिंग सेंटर साठी कलेक्शन आणलेले आहे. जसं की तुम्हालाही जर हवं असेल टीस फॉल मध्ये या प्रकारचे फॉल हवे असतात, टीस जे करतात लेडीज साड्यांमध्ये, तर फॉल तुम्हाला मिळून जातात, स्वस्त रेट मध्ये मिळून जातात. आणि जर तुम्हाला ब्लाउज पीस मध्ये कलेक्शन हवं असेल फॅन्सी फॅन्सी ब्लाउज पीस मध्ये, तर तेही देखील मिळून जातं. या प्रकारचं बंडल पॅकेजिंग मध्ये वेगळे वेगळे ब्लाउज पीस तुम्हाला डिझायनर ब्लाउज पीस मिळून जातात होलसेल रेट मध्ये. आणि हे ब्लाउज पीस जे आपल्याकडे इन हाऊस बनतात, म्हणून मित्रांनो तुम्हाला टोटल कलेक्शन मिळतं फॅक्टरी रेट मध्ये. तर पाहू शकता या प्रकारचं बंडल टू बंडल तुम्हाला कलेक्शन मिळून जातात. वेगळे वेगळे डिझायनर ब्लाउज पीसचं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे, पाहू शकतात कलेक्शन खूप मस्त राहणार आहे. तर मित्रांनो, कलर चार्टही सुंदर आपल्याकडे मिळून जातात. जसे की इथे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण जो गाळा आपला आहे पूर्ण मॅचिंग सेंटर साठी बनवलेलं कलेक्शन आहे. तुम्ही पाहू शकतात वेगळे वेगळे कलर तुम्हाला मिळून जातात. जसं की तुम्हाला ठाणमध्ये पण हवं असेल ना तर ठाणमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जातात. असे असे छोटे जर पीस हवे असेल तुम्हाला सुट्टे पीस सुद्धा तुम्हाला मिळून जातात. ब्लाउज पीस ब्लाउज पीस तर आपल्याकडे मिळून जातात. सोबत सोबत आपल्याला इथे चनिया सुद्धा मिळून जातात. जसं की परकर ज्याला आपण म्हणतो, पेटीकोट म्हणतो, त्या प्रकारे पाहू शकतात वेगळे वेगळे आपल्या आपल्याकडे कलर मध्ये आणि वेगळे वेगळे थोडे साईज मध्ये पण याच्यामध्ये डिफरंट असतो. तर पाहू शकता वेगळे वेगळे साईज मध्ये आपल्याकडे खूपच सुंदर चनिया मिळून जातात. तर पाहू शकता हा पूर्ण जो एक एरिया राहणार आहे आपला पूर्णच पूर्ण पेटीकोटचा राहणार आहे. जसं की मी तुम्हाला आधी सुद्धा दाखव सांगितलं की तुम्हाला जर ठाणमध्ये ब्लाउज पीस हवे असेल तर पाहू शकता ठाणमध्ये सुद्धा आपल्याला वेगळ्या वेगळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये ब्लाउज पीसचा एक मस्त कलेक्शन भेटून जातं. तर मित्रांनो, तुमच्या मॅचिंग सेंटरसाठी होलसेल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे, फॅक्टरी रेट मध्ये मिळून जाणार. पाहू शकतात खूप मस्त कलर चार्ट येऊन गेलेला आहे. कॉटन बेस वरती हे टोटली कम्फर्टेबल फॅब्रिक मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जात आहे मित्रांनो, आणि तेही फॅक्टरी रेट मध्ये मिळून जात आहे. तर तुम्ही दुसऱ्याकडे कशाला जात आहेत, तुम्ही व्हिजिट द्या Jalan Mega Mart मध्ये, कारण की हे सर्व कलेक्शन आपल्याकडे मिळतं. आपल्याला मॅचिंग सेंटर साठी तर मिळूनच जातं, पण आपल्याला जर घरी बसून व्यवसाय करायचा असेल ना, या प्रकारचा बिझनेस करायचा असेल तर नक्की चालणार आहे. मी तर म्हणते ना की चालणार नाही आहे, पडणार आहे. तर या प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवा. आणि जर तुम्ही घरी बसून सिलाई करत असेल किंवा ब्लाऊज शिवत असेल किंवा ब्लाऊज मध्ये खूप काही व्हेरायटीज असतात, त्याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज पीस लागतात, जसे की अस्तर लागतं, तर या प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवा. तुमच्या ब्लाऊज पीसचा व्यवसाय सुद्धा खूप चांगला चालणार आहे आणि ब्लाऊज जे शिवतात तुम्ही त्याचाही व्यवसाय खूप चांगला चालणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. जर तुम्हाला हे कलेक्शन घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकतात. माहितीसाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ कॉल करा, माहिती मिळवा. सोबत सोबत व्हिजिट जर द्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ऍड्रेस दिला आहे. Surat स्टेशन पासून दोन मिनिटाच्या अंतरावरती आपला आउटलेट आलेला आहे. तर मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओ साठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया एक नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत बाय बाय.